तर मित्रांनो,
रायगडावरील सकाळ तुम्ही पाहू शकता. छान झोप लागली होती रात्री. तर बाजारपेठेचे दृश्य आहे.
आम्ही आपलं खाली झोपलो जिथे फोडाफोडी झाली तिथे त्या दुकानाची. दुकान बिकान समजा खालचं बी मुसलमानाचं टाकलं फोडून सगळं. हा, गाडी लावून देत होती. हो, काहीच ठेवलं नाही त्याचं. आता जाताना कळतंय की दगड दिसते नुसतं. त्याच्या पलीकडे झोपलो होतो ना आम्ही तिथंच, आणि 2 वाजता उठलो न आलो वर.
सकाळची आवराआवर सुरू आहे समारोपासाठी तयार होण्यासाठी.
हे जगदीश्वराचं मंदिर पहा मित्रांनो.
इथे पाण्याची सोय केली आहे समोर, तर पाणी भरून घेऊया आणि आपली सकाळची तयारी करून घेऊया. रात्री सर्व धारकरी इथेच झोपले होते. काही इथे झोपले होते होळीच्या माळावर, तर काही जगदीश्वराच्या मंदिरात, तर काही बाजारपेठेत. तर इथे झोपायचं भाग्य फार कमी जणांना भेटतं मित्रांनो. हा जो होळीचा माळ आहे याच्याच पाठीमागे नगारखाना आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं 32 मन सुवर्ण सिंहासन होतं. तर तिथे आपण थोड्याच वेळात आता जाऊया.
शोध कुठर पाहू कसर, मीच स्वतःला दाहू कसर, या मावळातून मावळा कधीच गेला.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.
सर्व धारकरांना सूचना आहे, आपण सर्वांनी फेटे बांधून तयार राहायचं आहे आणि जे शेजारी झोपलेत अजूनही त्यांनाही उठवा.
तर माझी तयारी झाली आहे भावांनो समारोपासाठी. तर भावांनो, समोर जे तुम्ही पाहत आहात ते टकमक टोक आहे. स्वराज्याशी फितुरी करणाऱ्यांना इथून कडेलोट केली जायची.
ओम नमो श्री जगदंबा करुणी प्रारंभ, टप्पावर थाप कुंकुम्या तान, टफावर थाप कुंकुम्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर महाराष्ट्राचा प्राण. गातो शिवप्रभू. वर्षापूर्वी भारतात मोगल सम्राट दिल्ली आग्र्यात, आदिलशाही विजापुरात, निजामशाही अहमदनगरात, पोर्तुगीज सिद्धी गोव्यात. ओ मोने सर,
हा लाठीकाठीचा प्रकार आहे. हा मोहिमेत मी शिकलो आहे फिरवायला, तर तुम्ही पाहू शकता.
त्यांना वाटतं त्यांना मिळणारं मतदान तिकडून मिळतंय. अरे अट्रॉसिटी करायला रे, मग त्यांची मतं ती मतं आणि आपली मतं तर.
चला तर मग आता समारोपाच्या ठिकाणी निघूयात, होळीच्या माळावर.
चला आले पवार.
ही बाजारपेठेच्या मागील बाजू आहे.
बापरे,
इतना डिस्क्लोज करत असतील.
बाप.
समारोपाला सुरुवात झालेली आहे.
अतिशय महत्वाचा मुद्दा, गायीच्या विषयावर जे बोलले त्या सर्वच वक्त्यांचं कौतुक करावं तेवढं. आमदार साहेब, दोन आमदार या ठिकाणी आहेत. माझी एक विनंती आहे तुम्हाला की या इथं आलेले तर प्रत्येकजण एक गाय पाळणारच असा आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आणि एक गाय दिवशी आपण घरी ठेवायचा हा संकल्प या ठिकाणी करूया. त्याचप्रमाणे 1 एकर ऊस ज्याचा आहे त्यांना एक गाय ठेवलीच पाहिजे आमदार साहेब. तसा अधिवेशनामध्ये ठराव मांडा आणि ठराव मांडून ज्यावेळेला कराल त्यावेळेला सुजलाम सुफलाम भारत महाराष्ट्रामधनं पहिली सुरुवात होती.
गंगासागर तलाव तुम्ही पाहू शकता. होळीच्या माळेवरती पठार आहे, त्या पठारावरून तुम्हाला मी सर्व दृश्य दाखवतो होळीच्या माळाचा.
चला तर नगारखान्याकडे जाऊया.
1924 मध्ये तसा होता. नंतर 2005 ते 6 मध्ये असं नीटनाटका केला आणि नंतर खाली.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे करा रे, करा रे, फोटो दिसू.
बाबा येत आहे म्हणजे.
अवघड काय
हा एक धरायला आहे. अरे टोक नाही ना.
बाप्पा.
माझ्या लग्नाचं मोबाईलचं नाव काय रे त्याच्या? होय. सगळी गल्ली माझी.
समोर जे तुम्हाला टकमक टोक दिसत आहे तर या 5 मजली मनोऱ्यातूनच छत्रपती शिवाजी महाराज गुन्हेगाराची कडेलोट होत आहे की नाही हे पाहत असत. स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्यांनाच ती शिक्षा होत असे. गडावरील पाणीसाठा गंगासागर तलाव. मासे पहा केवढे आहेत, तुम्ही पाहू शकता.
येऊ सोडू.
चल ना, महाराजाचं दर्शन नाही घ्यायचं का?
चला चला चला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.